जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात लंच ब्रेक. बघूयात आतापर्यंतच्या घडामोडी. अमरावती महानगरपालिकेने शहरात प्लास्टिक बंदी विरोधात मोठी कारवाई केली आहे. गुलिस्तानगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग परिसरात केलेल्या धडक कारवाईत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे.
अमरावती महानगरपालिकेने आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या निर्देशानुसार आणि उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक बंदीला गांभीर्याने घेतले आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाने गुलिस्तानगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग या तीन महत्त्वाच्या ठिकाणी ही मोहीम राबवली. या कारवाई दरम्यान अब्दुल सलाम अब्दुल सत्तार यांच्याकडे गुलिस्तानगरमध्ये सुमारे 50 किलो प्लास्टिक आढळले. पवन कुकरेजा यांच्या महावीर मार्केट येथील दुकानातून 300 किलो आणि रतन खत्री यांच्या मोरबाग येथील ठिकाणाहून 250 किलो असे एकूण मोठ्या प्रमाणात प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे यांच्यासह पोलीस आणि महानगरपालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. मनपा प्रशासनाने नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन केले आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळावा, अन्यथा भविष्यात आणखी कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. ही कारवाई शासनाच्या प्लास्टिक बंदी धोरणाला बळ देणारी आहे.
तर ही होती अमरावती महानगरपालिकेच्या प्लास्टिक जप्ती मोहिमेची सविस्तर माहिती. पर्यावरण रक्षणासाठी अशा मोहिमा अत्यंत आवश्यक आहेत. नागरिकांनीही याला सहकार्य करणे महत्त्वाचे आहे.
अमरावती शहराच्या बडनेरा परिसरात असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरण गेल्या 1.5-2 वर्षांपासून रखडले आहे. प्रशासनाच्या उदासीन धोरणांमुळे आणि कंत्राटदारांच्या दिरंगाईमुळे हे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या संदर्भात स्मारक समितीने महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.
अमरावती महानगरपालिका हद्दीतील समता चौक बडनेरा येथे असलेल्या विद्युत मीटर बसवून ड्रेसिंग लाइटिंगची विद्युत रोषणाई करणे, पुतळ्याला लावण्यात आलेल्या लोखंडी ग्रिलला रंग देणे, परिसराची नियमित साफसफाई करणे तसेच कामाच्या दर्जाची चौकशी करणे या सर्व मागण्यांकरिता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीने मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांना निवेदन दिलेत. या निवेदनामध्ये समितीने या कामांची सद्यस्थिती आणि त्यातील त्रुटींकडे आयुक्तांचे लक्ष वेधले. आयुक्तांनी यावर सकारात्मक पाऊल उचलण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, उपाध्यक्ष अशोक नंदा गवळी, सिद्धार्थ बनसोड, कोषाध्यक्ष मधुकर साखरे, सदस्य पप्पू गडलिंग, मच्छिंद्र भटकर, हितेंद्र मेश्राम, राजेश देशपांडे, सोनल रंगारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
1.5-2 वर्षापासून हा काम रखडलेला आहे. सातत्यानं आमचे सचिव सिद्धार्थ बनसोडजी व सर्व टीम हे सर्व त्या मार्गी कामाच्या लागलेल्या आहेत. आज आम्हाला मॅडमनी भेट दिली व लवकरात लवकर हा काम होईल अशी त्यांनी ग्वाही दिली. आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
आपल्या मागण्या काय होत्या या संदर्भात?
त्या मागण्या आमच्या जे झालेलं मागचं काम आहे, जे अपूर्ण काम आहे, ते पूर्ण करावं त्याच्यासाठी आहे. स्टाईलचं काम आहे, लाईटिंगचं काम आहे, गार्डनचं काम आहे.
या समता चौकामध्ये शहर सौंदर्यीकरण महानगरपालिका अंतर्गत जो कामे सुरू आहेत ते कामे गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून अद्यापही सुरूच आहेत. त्या कामाची दर्जा, उर्वरित कामे त्याबद्दल आताच आमच्या समितीच्या अध्यक्षांनी माननीय मनोज भाऊंनी सांगितलेलं आहे. आमची माननीय आयुक्तांना विनंती आहे, स्मारकाच्या सौंदर्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी यंत्रणेने हयगय केली असेल त्याच्यावर ते करणं आणि जे काम पेंडिंग प्रलंबित आहे ते कामे तातडीनं पूर्ण व्हावं. आणि जर आम्ही अगर धम्मचक्र अगर नाही.
अमरावतीच्या बडनेरा परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे सौंदर्यीकरण लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. या प्रकरणी मनपा प्रशासनाने तातडीने लक्ष घालून प्रलंबित कामे पूर्ण करावीत अशी अपेक्षा आहे. अमरावतीमध्ये आयोजित एका विशेष सोहळ्यात अंबाडा तालुका मोर्शी येथील युवा पत्रकार अश्विन हरिदास सिनकर यांना उद्योन्मुख पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्राध्यापक वासी काळे स्मृती प्रतिष्ठान आणि सकल माळी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने हा गौरव सोहळा पार पडला. ग्रामीण पत्रकारिता, सामाजिक लेखन आणि जनजागृतीसारख्या महत्त्वपूर्ण कामांसाठी अश्विन यांना हा पुरस्कार देण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ आणि गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं.
अमरावतीमधील काळे स्मृती प्रतिष्ठान आणि सकल माळी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच एक दिमाखदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
या सोहळ्यामध्ये समाजातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. या सोहळ्यात मोर्शी तालुक्यातील अंबाडा गावाचे युवा पत्रकार अश्विन हरिदास सिनकर यांना उद्योन्मुख पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. अश्विनने ग्रामीण पत्रकारिता, सामाजिक लेखन आणि जनजागृतीसारख्या कामांतून आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. समाजामध्ये तरुणांना प्रेरणा देणारे उपक्रम राबविल्याबद्दल आणि सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल त्याच्या कार्याची दखल घेण्यात आली आहे. डॉक्टर अशोकराव घाटोड, दिलीप लोखंडे, डॉक्टर आकाश डेहणकर आणि प्राध्यापक डॉक्टर महादेवराव वाघ यांच्यासारख्या मान्यवरांच्या हस्ते अश्विनला गौरवचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. अल्पवयातच पत्रकारितेत सक्रिय झालेल्या अश्विन सिनकर यांनी गाव पातळीवरील समस्या, घटना आणि समाजहिताचे विषय सातत्याने समोर आणले आहेत. त्यांच्या याच योगदानाला हा पुरस्कार मिळाल्यामुळे अनेकांनी त्यांचे अभिनंदन केलेत.
अश्विन सिनकर यांच्यासारखे तरुण पत्रकार हे आपल्या समाजासाठी एक आदर्श आहेत. त्यांच्या कार्यांमुळे ग्रामीण पत्रकारितेला एक नवीन दिशा मिळाली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. बातमीपत्रात घेऊया एक छोटीशी विश्रांती. भेटूया विश्रांतीनंतर.
शादी और ब्याह की शुरुआत, आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. बघूया पुढील घडामोडी. नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण बघत आहात लंच ब्रेक. बघूयात आतापर्यंतच्या घडामोडी. अमरावती महानगरपालिकेने शहरात प्लास्टिक बंदी विरोधात मोठी कारवाई केली आहे. गुलिस्तानगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग परिसरात केलेल्या धडक कारवाईत मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे.
अमरावती महानगरपालिकेने आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या निर्देशानुसार आणि उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्लास्टिक बंदीला गांभीर्याने घेतले आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाने गुलिस्तानगर, महावीर कॉम्प्लेक्स आणि मोरबाग या तीन महत्त्वाच्या ठिकाणी ही मोहीम राबवली. या कारवाई दरम्यान अब्दुल सलाम अब्दुल सत्तार यांच्याकडे गुलिस्तानगरमध्ये सुमारे 50 किलो प्लास्टिक आढळले. पवन कुकरेजा यांच्या महावीर मार्केट येथील दुकानातून 300 किलो आणि रतन खत्री यांच्या मोरबाग येथील ठिकाणाहून 250 किलो असे एकूण मोठ्या प्रमाणात प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे यांच्यासह पोलीस आणि महानगरपालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. मनपा प्रशासनाने नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन केले आहे की त्यांनी प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळावा, अन्यथा भविष्यात आणखी कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. ही कारवाई शासनाच्या प्लास्टिक बंदी धोरणाला बळ देणारी आहे.
तर ही होती अमरावती महानगरपालिकेच्या प्लास्टिक जप्ती मोहिमेची सविस्तर माहिती. पर्यावरण रक्षणासाठी अशा मोहिमा अत्यंत आवश्यक आहेत. नागरिकांनीही याला सहकार्य करणे महत्त्वाचे आहे. अमरावती शहराच्या बडनेरा परिसरात असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सौंदर्यीकरण गेल्या 1.5-2 वर्षांपासून रखडले आहे. प्रशासनाच्या उदासीन धोरणांमुळे आणि कंत्राटदारांच्या दिरंगाईमुळे हे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या संदर्भात स्मारक समितीने महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.
अमरावती महानगरपालिका हद्दीतील समता चौक बडनेरा येथे असलेल्या विद्युत मीटर बसवून डेसिंग लाइटिंगची विद्युत रोषणाई करणे, पुतळ्याला लावण्यात आलेल्या लोखंडी ग्रिलला रंग देणे, परिसराची नियमित साफसफाई करणे तसेच कामाच्या दर्जाची चौकशी करणे या सर्व मागण्यांकरिता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीने मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांना निवेदन दिलेत. या निवेदनामध्ये समितीने या कामांची सद्यस्थिती आणि त्यातील त्रुटींकडे आयुक्तांचे लक्ष वेधलेत. आयुक्तांनी यावर सकारात्मक पाऊल उचलण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, उपाध्यक्ष अशोक नंदा गवळी, सिद्धार्थ बनसोड, कोषाध्यक्ष मधुकर साखरे, सदस्य पप्पू गडलिंग, मच्छिंद्र भटकर, हितेंद्र मेश्राम, राजेश देशपांडे, सोनल रंगारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
1.5-2 वर्षापासून हा काम रखडलेला आहे. सातत्यानं आमचे सचिव सिद्धार्थ बनसोडजी व सर्व टीम हे सर्व त्या मार्गी कामाच्या लागलेल्या आहेत. आज आम्हाला मॅडमनी भेट दिली व लवकरात लवकर हा काम होईल अशी त्यांनी ग्वाही दिली. आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
आपल्या मागण्या काय होत्या या संदर्भात?
त्या मागण्या आमच्या जे झालेलं मागचं काम आहे, जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करावं त्याच्यासाठी आहे. स्टाईलचं काम आहे, लायटिंगचं काम आहे, गार्डनचं काम आहे.
या समता चौकामध्ये शहर सौंदर्यीकरण महानगरपालिका अंतर्गत जो कामे सुरू आहेत ते कामे गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून अद्यापही सुरूच आहेत. त्या कामाची दर्जा, उर्वरित कामे त्याबद्दल आताच आमच्या समितीच्या अध्यक्षांनी माननीय मनोजभाऊंनी सांगितलेलं आहे. आमची माननीय आयुक्तांना माहिती आहे स्मारकाच्या सौंदर्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी यंत्रणेने हयगय केली असेल त्याच्यावर ते करणं आणि जे काम पेंडिंग प्रलंबित आहे ते कामे तातडीनं पूर्ण व्हावं. आणि जर आम्ही अगर धम्मचक्र अगर नाही.
अमरावतीच्या बडनेरा परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे सौंदर्यीकरण लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. या प्रकरणी मनपा प्रशासनाने तातडीने लक्ष घालून प्रलंबित कामे पूर्ण करावीत अशी अपेक्षा आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेट दिली. स्नेहलता पाटील खतगावकर यांच्या निधनानंतर शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांचे सांत्वन केले.
नांदेडमध्ये राजकीय वर्तुळाला धक्का देणाऱ्या घटनेनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांची भेट घेतली. 1 ऑगस्ट रोजी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या पत्नी आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या भगिनी स्नेहलता पाटील खतगावकर यांचे निधन झाले होते. या दुःखद घटनेनंतर अनेक नेत्यांनी सोशल मीडियावरनं शोक व्यक्त केला होता. आज प्रत्यक्ष भेट घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी खतगावकर कुटुंबियांना धीर दिलाय. यावेळी त्यांनी कुटुंबियांतील सदस्यांची विचारपूस केली आणि त्यांना सांत्वनपर शब्द सांगितले. खतगावकर यांच्या निवासस्थानी झालेल्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहेत.
तर अशा प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेडमधील खतगावकर कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या दुःखात सहभागी झाले. या घटनेमुळे राजकारणापलीकडच्या मानवीय संबंधांचे एक उदाहरण पुन्हा एकदा पाहायला मिळाले. लंच ब्रेकमध्ये एवढंच, भेटूया दुपारच्या बातम्यांमध्ये.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज.
हमेशा सच के साथ.